चौदा एप्रिल रोजी म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील चांभार लेणीच्या डोंगरात एका झाडाला शालेय विद्यार्थ्याने गळफास घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. म्हसरूळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मनीषा अशोक चौधरी असं या तरुणीचं नाव आहे. दरम्यान या विद्यार्थिनीचा मृतदेह चांभार लेणी डोंगरावर एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला होता. ही बाब पोलीस शिपाई भाऊराव त्र्यंबक गवळी, नेमणूक म्हसरूळ पोलीस ठाणे यांना कळताच त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहांगे यांना कळवले असता पोलीस निरीक्षक अतुल डहांगे यांनी तात्काळ पोलीस पथकाला घटनास्थळी पाचारण करत घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी NASHIK जिल्हा रुग्णालयात पाठवला आहे. दरम्यान हा गळफास मुलीने ओढणीच्या साहाय्याने घेतल्याने आढळून आला आहे. ही तरुणी NASHIK शहरात शिक्षणासाठी आली असल्याचं समजत आहे. दरम्यान हे टोकाचं पाऊल तिने का घेतलं असा प्रश्न अद्यापही गुलदस्त्यात आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.